सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ताईंना स्वामींनी खूप सुंदर असा अनुभव दिला आहे. त्यांनी खूप काही सेवा केली नाही, फक्त स्वामींचं नाव घेतलं तरी स्वामींनी त्यांना कशा प्रकारे खूप मोठ्या संकटातून वाचवलं हे आपल्याला आज इथे कळणार आहे. त्यामुळे अनुभव पूर्ण नक्की बघा आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती शेअर करावे आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज महाराजांचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझ्या जीवनात मला स्वामींनी सर्वात मोठा दिलेला अनुभव शेअर करत आहे. शेअर करू की नको हे मनामध्ये खूप वेळेस आलं, पण जर माझ्यामुळे एखादा सेवेकरी घडत असेल तर त्यापेक्षा पुण्य दुसरं काहीच नाही या विचाराने आज अनुभव शेअर करत आहे. काय झालं की मी स्वामींची खूप काही सेवा करते असं कधीच झालं नाही. लग्नाच्या अगोदर मी मठात जायची, पण स्वामी काय काय मला काहीच माहीत नव्हतं. मी जायची आणि तिथली आरती करून घरी यायचे. त्यानंतर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर जॉबमुळे बाहेर होते. मी त्यांच्यासोबत गेली आणि असेच आमचे दिवस चालू होते. तिथे स्वामींचा मठ होता हे मला इतकी असूनही जवळ असून कधी कळालेच नाही. काय झालं ना की आमच्या बिल्डिंगमध्येही खूप जण स्वामींचे सेवा करत होत्या आणि त्याचमध्ये काय झालं की जेव्हा माझे घरचे सासू सासरे वगैरे घरात यायचे आमच्या इकडे, त्या ते येऊन गेल्यानंतर घरामध्ये वेगळंच वातावरण व्हायचं. मिस्टरही चिडचिड करायचे, मिस्टरांशी माझे भांडण व्हायचे आणि घरामध्ये एक वेगळंच काहीतरी आल्यासारखं वाटायचं. मला खूप भीती वाटायची आणि त्यानंतर मी मला अशी सावली दिसायची आणि झोपल्यानंतर माझे कपडे कुणीतरी ओढतंय असं मला जाणवायचं. खूप काही अशा मला भीती जा वाटायची. मी खूप घाबरायची. काय करावं काही कळत नव्हतं. ते येऊन गेल्यानंतरच असं का होता मनामध्ये खूप विचारही यायचे. काय करावं कुठे मार्ग सापडत नव्हता. मिस्टरांनाही मी बोलू शकत नव्हती. मग अशीच घाबरत घाबरत मी जगत होती. आणि अशाच वेळेस असतं ना की कोणाला तरी आपलं जर सांगितलं आपण मार्ग शोधत असतो, तसेच मीही मार्ग शोधत होते आणि त्या शोधता शोधता मला एक व्यक्ती भेटली. मी त्यांना माझं सर्व काही सांगितलं. त्यांना मी माझा भाऊ मानलं गेलं.
आणि भावाच्या नात्याने मी त्यांना माझं सर्व दुःख सांगत होती की माझ्या घरात माझ्यासोबत असं घडत आहे, काय करावं, काहीतरी मला याच्यातून मार्ग दाखवा. तेही मला बोलत होते की मी तुमचं सर्व काही व्यवस्थित करून देईल ताई, काळजी करू नका. असं जेव्हा ते बोलत होते तेव्हा मनाला खूप आधार वाटत होता. त्यामुळे मी त्यांच्याशी बोलून कंटिन्यू माझं सर्व काही सांगत राहिली. अशाच वेळेस काय झालं ना की मला श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराजांचा जप मी थोडा करत होती आणि ती जेव्हा भीती वाटत होती तेव्हा मी म मोबाईलमध्ये महाराजांचं कमी आवाजात तारक मंत्र लावून द्यायची आणि स्वामींना सांगायची की तुम्ही माझ्या उशाला बसून राहा असं त्यांना सांगायची आणि त्यानंतर मला झोप लागायची. जेव्हा मी स्वामींचं सेवा वाढवली, नामस्मरण वाढवलं तेव्हा ते थोडं थोडं हळू कमी होऊ लागलं. पण मी ज्यांना कॉल केला होता, जे मला यातून मार्ग दाखवणार होते, ज्यांना मी माझा भाऊ मानला होता, आता ते माझ्या पुढे खूप मोठं संकट येणार होतं हे स्वामींना आधीच कळलं होतं. पण मी काही जादा सेवा करत नव्हती. आणि अशाच वेळेस काय झालं, त्यांनी मला कॉल केला की ताई मला तुम्हाला भेटायचं आहे आणि तुमचं सर्व काही ते दुःख मला दूर करायचं आहे असं ते बोलले. माझं ते माझ्या मनात काहीच नव्हतं. मी म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला एका व्यक्तीचा नंबर दिला, ते त्यांचे गुरु आहे असं मला सांगण्यात आलं. आणि या नंबरवरती मी जेव्हा फोन केला तिकडून कडक आवाजामध्ये मला आवाज आला, जणू काय महाराजच माझ्याशी बोलत आहे असं मला वाटत होतं, कारण हा आवाज खूप कडक होता. आणि जो गुरु असतो तो कधी आपल्या शिष्याविषयी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीविषयी वाईट बोलतो का हे मला अजूनही कळालं नाही. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तू ज्या व्यक्तीच्या नादी लागली आहे त्याचा नाद सोडून दे, त्याला त्याच्याला त्याला काही सांगू नको आणि त्याला पूर्णपणे तू तुझ्या आयुष्यातून बाहेर काढ असं त्यांनी मला स्पष्ट उद्गारले. पण माझा त्यांच्यावरती विश्वास बसेना. हे असं का बरं बोलले हे पण मला काही कळत नव्हतं. त्यांनी पुन्हा एकदा मला सांगितलं तरी मी विश्वास ठेवला नाही, मी माझं चालूच ठेवलं. त्यानंतर ती व्यक्ती मला बोलली की मला तुला भेटून तुझ्या घरी कोणीच नसलं पाहिजे, ती सर्व बाधा मला तुझ्या घरातून काढायची आहे असं ते बोलले. आणि त्याच वेळेस मीही तयार झाली. आणि त्याच रात्री काय घडलं ना की महाराज प्रत्यक्षात त्या व्यक्तीच्या रूपात माझ्या स्वप्नात आले, मला दृष्टांत दिला आणि त्या व्यक्तीपासून या व्यक्तीचं पूर्ण रूप मला त्यांनी दाखवलं. तो तुझ्यासोबत काय करणार आहे हे मला सर्व स्वामींनी दृष्टांतामध्ये दाखवलं आणि सर्व काही मला ते स्पष्ट दिसलं. त्यावेळेस माझे डोळे उघडले की खरंच नाही. स्वामी बोलले की तू कुणाचं काही करू नको, फक्त स्वामींचं नाम घे, तुझं सर्व काही व्यवस्थित होईल. आता स्वामी चरणाशी तू आली आहेस ना, तर तू आता तुझं सर्व काही ठीक होणार आहे, फक्त मनोभावे तू सेवा कर, असं सांगण्यात आलं. खरंच त्या व्यक्तीला माझ्यासोबत खूप भयानक करायचं होतं हे मला कळालं. कारण तिला असं करायचं होतं की म त्यांना त्यांच्या ताब्यात वश करून माझ्यासोबत संबंध बनवायचे होते. मी त्याला भाऊ मानलं होतं, माझ्या मनात कुठलंही पाप नव्हतं, पण त्या व्यक्तीच्या मनात खरंच खूप मोठं पाप होतं. जर त्या व्यक्ती त्याच्या याच्यामध्ये जर सफल झाला असता तर माझं पूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त झालं असतं. माझे दोन छोटे छोटे मुलं ही काय केलं असतं मलाही आज कळत नाही. खरंच मी स्वामींचे हे उपकार कधीच विसरणार नाही. स्वामींनी मला खूप मोठ्या भयानक संकटातून किती अलगदपणे बाहेर काढलं हे मला आज कळत आहे. मी खूप म्हणजे खूप स्वामींची ऋणी आहे. आता मला जे मी सेवा करते त्यातून मला खूप असे अनुभव येत आहेत. मी खूप काही करत नाही, बाळं छोटे आहेत, त्यामुळे महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू चालू असतं. अकरा वेळेस तारक मंत्राचं तीर्थ मी रोज बन या तीर्थाने माझ्या मिस्टरांमध्ये खूप काही बदल झाल्यासारखं मला वाटतं. रोज मी तीर्थ बनवून त्यांच्यासाठी ठेवते आणि त्यांना प्यायला देते आणि घरामध्ये सर्वत्र शिंपडते. तेव्हापासून घरातील जी निगेटिव्हिटी आहे तीही दूर झाली. त्यानंतर जे मला भास होत होते, जे व्यक्ती मला दिसत होत्या ते काही जसंही बंद झालं आहे. तारक मंत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, स्वामी जोपर्यंत या देहामध्ये जीव आहे तोपर्यंत तुमचं नामस्मरण, तुमची भक्ती या पामराकडून करून घ्यावी एवढीच विनंती आहे. असा माझा छोटासा स्वामींनी दिलेला अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. खरंच हा अनुभव ऐकल्यानंतर महाराजांची लीला, महाराजांचं भक्तावरचं प्रेम किती असतं हे कळतं. तुम्ही फार काही करू नका, पण मनापासून अंतःकरणापासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरी महाराज कोणत्याही संकटातून आपल्याला अलगदपणे बाहेर काढतात म्हणजे काढतात. स्वामींचं वाक्य स्वामी खरं करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती प्रत्येकाला वारंवार येत असते. माझी स्वामी आई खरंच खूप दयाळू आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.